जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या शिष्य परिवारातील सौ भारती सुभाष डुबल वयवर्ष साठ, राहणार नाणीज रत्नागिरी यांचं सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अल्पशा आजारानं निधन झालं. त्यांच्या कुटुंबियांच्या इच्छेनुसार त्यांचं मरणोत्तर देहदान शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रत्नागिरी येथे दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी करण्यात आलं. सदर मरणोत्तर देहदानावेळी श्रीमती डुबल यांचे पती सुभाष डुबल, मुलगा हेमंत डुबल व नातेवाईक उपस्थित होते. तसेच देहदान प्रसंगी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रत्नागिरी येथे रामानंद संप्रदायाचे पदाधिकारी संदीप नार्वेकर, मुन्ना साळवी, नितीन रामेकर, मनीषा रामेकर, अनिता जाधव, रेश्मा दर्डी आदी उपस्थित होते. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रत्नागिरीचे अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद, शरीररचनाशास्त्र विभागप्रमुख डॉक्टर सादिक अली सय्यद, डॉक्टर योगिता कांबळे, समाजसेवा अधीक्षक श्री रेशम जाधव, शरीर रचनाशास्त्र विभागातील पूर्वा तोडणकर, भूमी पारकर, कर्मचारी मिथिलेश मुरकर, मिहीर लोंढे, रुग्णवाहिका चालक मयेकर व झोरे यांचं सहकार्य लाभलं.